तर नमस्कार मित्रांनो, मी आज अशा ठिकाणी आलेलो आहे जिथे जिथली संस्कृती, इतिहास आणि लोकं आणि इथली स्पेशालिटी म्हणजे इथलं जेवण, हे आपण सगळं आज explore करणार आहोत. तर आज मी आहे कोल्हापूरमध्ये आणि आपण सुरुवात केली आहे कोल्हापूरच्या अंबाबाईपासून. तर माझ्या पाठीमागे जे मंदिर आहे ते कोल्हापूरच्या अंबाबाईचं आहे. तर ह्या मंदिरापासून आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राहुल विषे आज आलो आहे कोल्हापूरमध्ये इथल्या मातीतील संस्कृती जाणून घेण्यासाठी आपल्या या रांगड्या कोल्हापूरमध्ये. तर आपण सुरुवात केली आहे इथल्या महालक्ष्मी म्हणजे अंबाबाई मंदिरापासून. हे मंदिर बाराशे वर्ष जुने आहे. चालुक्य राजांनी या मंदिराची स्थापना केली. मंदिराचं बांधकाम हे काळ्या पाषाणामध्ये कोरले गेलेलं आहे. अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. नक्षीकाम इतकं सुंदर आहे की आपण जेव्हा एखाद्या खांबाला स्पर्श करतो तेव्हा आपल्या हाताला कुठेही जाणवत नाही की हे नक्षीकाम कोरलेलं आहे. महालक्ष्मीचं हे मंदिर म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. गेली अनेक शतके कोल्हापूरच्या देवीच्या दर्शनासाठी लाखो लोक शहरात येत असतात. मंदिराचा इतिहास प्राचीन तर आहेच, पण या मंदिरानं अनेक शतकांचा इतिहास घडताना पाहिलेला आहे. कोल्हापूर शहराची किंवा सुरुवातीच्या काळातील वस्तीची सुरुवात पंचगंगा नदीच्या काठावर झाली असं ब्रह्मपुरी टेकडीवर मिळालेल्या अवशेषांवरून सांगता येतं. दहाव्या बाराव्या शतकात हे गाव शिलाहारांची राजधानी होती. मधल्या काळात वेगवेगळ्या शाह्यांचं राज्य अनुभवल्यावर मराठा साम्राज्याच्या स्थापनेनंतर या गावास विशेष महत्त्व प्राप्त झालं. मराठा साम्राज्यात दोन भाग झाल्यानंतर सातारा आणि कोल्हापूर अशा दोन वेगवेगळ्या गाद्या निर्माण झाल्या. कोल्हापूरच्या गादीचा वारसा आजपर्यंत सुरू आहे. यादवांच्या राजवटीत तेराव्या शतकात मुख्य मंदिराला महाकाली व महासरस्वती या देवतांची मंदिरं जोडली गेली. खरं तर महालक्ष्मी मंदिराच्या असं म्हणतात अनेक देवतांची मंदिरं आहेत. मुसलमानी राजवटीत या मंदिराला वाईट दिवस आले होते, पण छत्रपतींचं राज्य स्थिरावल्यावर या मंदिराचा तसंच तिथल्या देवतांचा मूर्तीचाही अज्ञातवास संपला असं म्हणतात. तर मित्रांनो, आताच मी कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं. तर दर्शन खूप छान असं झालं.
सह्याद्रीच्या रम्य डोंगर रांगांमध्ये कोल्हापूरजवळ वसलेले ज्योतिबा मंदिर हे भक्तांसाठी श्रद्धेचे महत्त्वाचे केंद्र आहे. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर इतिहास, भक्ती आणि वास्तुकलेचा अप्रतिम संगम आहे. श्री ज्योतिबा हे भगवान शंकराचे रूप मानले जाते, ज्यांनी राक्षसांचा संहार करून भक्तांचे रक्षण केले. त्यामुळे हे मंदिर शतकानुशतके लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. प्रत्येक अमावस्येला आणि विशेषतः चैत्र पौर्णिमेला येथे भक्तांची प्रचंड गर्दी होते. गुलालाच्या वर्षावाने मंदिर आणि सभोवतालचा परिसर गुलाबी रंगाने न्हावून निघतो. तर मित्रांनो, आता मी आहे ज्योतिबा मंदिरामध्ये. तर हे मंदिर आपल्या महालक्ष्मी मंदिरापासून एकोणीस किलोमीटर अंतरावर आहे. तर इथे तुम्हाला प्रायव्हेट व्हेकल म्हणजेच रिक्षा किंवा तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. तर माझ्या पाठीमागे जे तुम्हाला दिसतं ते आहे ज्योतिबा मंदिर. तर या मंदिराचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, ज्योतिबा मंदिराचा इतिहास असा आहे की जेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी एक अवतार घेतला तो ज्योतिबाचा अवतार आहे. आणि इथली लोकल लोक जे आहेत ते याला ज्योतिर्लिंग म्हणूनच संबोधतात. म्हणजे बारा ज्योतिर्लिंग जे आहेत त्यापैकी एक. तर रत्नासुराचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी जो अवतार घेतला तर त्यानुसार हे मंदिर आहे. ज्योतिबा मंदिर हे अनेक पौराणिक कथा आणि ऐतिहासिक वारसा स्वतःमध्ये सामावून आहे. दंतकथांनुसार रत्नासूर राक्षसाचा संहार करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तेजापासून श्री ज्योतिबांचा अवतार झाला. तर मित्रांनो, आपण आता ज्योतिबाला जाऊन आलो. त्यानंतरचं आपलं कोल्हापूरमधलं तिसरं ठिकाण आहे, हे आहे आपलं शाहू पॅलेस. तर माझ्या पाठीमागे जे आहे शाहू पॅलेस आहे, तर ते आपण explore करणार आहोत. तर चला एंटर करूया. नवीन राजवाड्याचे बांधकाम अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी या काळात झाले. ही इमारत काळ्या घासून गुळगुळीत केलेल्या दगडांपासून बनवलेली आहे. ती इंडो-सार्सेनिक शैलीच्या वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. ही संपूर्ण इमारत अष्टकोनी आहे आणि तिच्या मध्यभागी एक उंच बुरुज आहे, ज्यावर अठराशे सत्याऐंशीमध्ये एक घड्याळ बसवण्यात आले. सध्याचा वापर या राजवाड्याच्या तळमजल्यावर शहाजी छत्रपती संग्रहालय आहे, जिथे कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांच्या ऐतिहासिक वस्तू जसे की पोशाख, शस्त्रे, दागिने आणि शिरा शिकारीचे फोटो जतन करून ठेवलेले आहेत. दरबार हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंगाचे चित्रण करणाऱ्या काचेच्या खिडक्या आहेत. आजही शाहू महाराजांचे थेट वंशज या राजवाड्यात राहतात. मराठा साम्राज्याच्या काळात विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधानंतर पन्हाळा किल्ला जिंकला, तेव्हा कोल्हापूर शहर स्वराज्यात सामील झाले.
तर मित्रांनो, आपण आत्ताच राजवाड्याला भेट दिली. तर राजवाड्यामध्ये आतमध्ये कोणतीही व्हिडिओग्राफी अला अलाउड नाही आहे, फोटोग्राफी अलाउड नाही आहे. त्यामुळे ते एक वस्तू संग्रहालय आहे आतमध्ये. तिथे भरपूर अशा वस्तू जुन्या ठेवलेल्या आहेत, हत्यारं ठेवलेली आहेत, त्यानंतर तुमची बंदूक आहेत, त्यांनी जे वापरलेले वस्तू होते त्या आहेत. तर अशा भरपूर गोष्टी आहेत बघण्यासारख्या. आणि आतमध्ये आपण एंट्री केल्यानंतर आपल्याला तिथे दिसतं की त्या काळामध्ये ज्या घडलेल्या गोष्टी होत्या त्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर छत्रपती घराण्याची पूर्ण वंशावळ आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत पाहण्यासारख्या. तर तुम्ही जर कोल्हापूरला येत असाल तर इथे नक्की भेट द्या. चला तर मित्रांनो, माझा हा कोल्हापूरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.